चाळीसगाव रोड भागातील जामचा मळा परिसरात राहत्या घरातच बनावट दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर एलसीबीच्या पथकानं छापा टाकत चारचाकी वाहनासह 7,95,060 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून 6 जणांना बेड्या ठोकल्यात. या प्रकरणी आरोपींविरोधात चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी पुन्हा एकदा दारू माफियांना ही कारवाई करत दणका दिल्यानं दारू माफियांचं धाबदन आणलंय. अधीक्षकांसह एलसीबीच्या पोलीस निरीक्षकांनी बनावट कारखानास्थळी भेट देत पाहणी केली. जावेद शेख जावेद मोहम्मद उर्फ जावेद नकट्या, राहणार मोगलाई, साक्री रोड, धुळे, हल्ली मुक्काम जामचा मळा, चाळीसगाव रोड. विशाल विनायक वाघ, वय 35 वर्ष, राहणार फुलेनगर, मोगलाईनगर, धुळे, हल्ली मुक्काम पिंपळनेर. तौसिफ शेख निरोद्दीन शेख, वय 25, राहणार जामचा मळा, चाळीसगाव रोड. शेख तन्वीर शेख नुरुद्दीन, वय 27, राहणार हजारखोली, धुळे. शेख तौफिक नुरुद्दीन, वय 22, राहणार हजारखोली, धुळे. शेख इरफान शेख अल्ताफ, वय 34, राहणार जामचा मळा, चाळीसगाव रोड, धुळे. गौतम नरेंद्र माळी, वय 34, राहणार गुजरात, हल्ली मुक्काम फुलेनगर, मोगलाई रोड, धुळे. जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या फरार असून उर्वरित 6 आरोपींना एलसीबीच्या पथकानं बेड्या ठोकल्यात. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, एलसीबीचे पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे.
धुळे पोलीस यांना एक टीप मिळाली होती की एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केली असता त्याच्यामध्ये 6 आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण 9 लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या. याच्यावर ऑलरेडी 4 गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाघ, याच्यावर देखील 5 पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही 6 आरोपी अटक केलेले आहे आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
किती लाख?
साधारणतः 8 लाखाचा माल आहे आणि हा कंप्लीट डुप्लिकेट दारू याच्यामधनं होत होती.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.